Most popular platform of the world is YouTube. YouTube हे आपल्या जगाचं एक लोकप्रिय प्लॅटफॉर्म आहे. या यूट्यूबवरती प्रत्येक क्षेत्रातील व्हिडिओ आपल्याला दिसतो, प्रत्येक क्षेत्रातील. मग तो प्रत्येक क्षेत्रातील माणूस हा आपल्या या जगामध्ये आहेच आणि त्याला त्याच्या आवडीचा व्हिडिओ पाहण्यासाठी तो नक्की यूट्यूबला जातो. आता म्युझिक आपण सगळेच ऐकतो, फक्त आपल्याला म्युझिक ऐकायचं असतं त्यावेळी आपल्याला व्हिडिओसुद्धा पाहावा लागतो. आपल्याला ऑडिओ ऐकण्याची गरज असते त्यावेळी व्हिडिओ पाहावा लागतो. हे असं होऊ नये, आपल्या मोबाईलची बॅटरी वाचावी, आपला मोबाईल आणखी बराच काळ दिवसभरात चालावा, यासाठी आपण एक ॲप यूज करणार आहोत. त्या ॲपचं नाव आहे, मी ॲपचं नाव तुम्हाला सांगतोयच. तर आपण प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर जाऊन या ठिकाणी प्लेबॅक हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. तर आपण जाऊया डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो नमस्कार, मी आहे नामदेव जानकर. Activenama या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
हे प्ले स्टोअर ॲप कुठं आहे? इथं आहे. तर हे ॲप आहे प्ले स्टोअरचं. मी इथं सर्चमध्ये जातो आणि तर इथं सर्चमध्ये जाऊन प्ले बघा, प्लेबॅक हे आलं आहे. प्लेबॅक हे सर्च करायचे. प्लेबॅक नंतर इथं आपण इथं याच्यावर क्लिक करायचं. या ठिकाणी अनइन्स्टॉल आणि ओपन. आता मी याच्यामध्ये टाकलेलंच आहे ॲप माझ्या मोबाईलमध्ये, तर मी ओपन म्हणेन. ओपन म्हटल्यानंतर बघा या ठिकाणी YouTube, YT music, Instagram, Facebook असे बरेचसे हे ॲप्स येतात, जे आता या ॲपमुळं बॅकग्राऊंडमध्ये चालू शकतील. बघा या ठिकाणी मी यूट्यूब, आता कॉपीराईटचा इश्यू येईल म्हणून मी यूट्यूब जास्त वेळ नाही चालू करणार, पण याच्यामध्ये आपण यूट्यूबमध्ये जाऊ आणि हे बॅकग्राऊंडमध्ये चालतं की नाही ते बघणार आहोत आपण. हां ठीक आहे, चला आता हे बघा, हे आता आपल्याला हे ॲप चालू बघा, कॉपीराईटचा इश्यू येतो म्हणून मी ते बंद केलेलं आहे. बॅकग्राऊंडमध्ये आवाज बारीक बारीक तुम्हाला ऐकू येतोय.
तर मित्रांनो या ठिकाणी मी मोबाईलची स्क्रीन पूर्णपणे बंद केलेली आहे. आहे की नाही कामाचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.